नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे जुलै महिन्यातील दुसरा दिवस, दोन जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दोन हजार चोवीसचं जे काही I C C men's T twenty world cup झालं ते झाल्यानंतर कोणत्या खेळाडूने निवृत्ती या ठिकाणी जाहीर केलेली आहे, म्हणजेच रिटायरमेंट घोषित केलेली आहे? तर अगदी बऱ्याच जणांनी या ठिकाणी योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणकोणते? पर्याय क्रमांक ए आपले विराट कोहली, पर्याय क्रमांक बी आपले रोहित शर्मा आणि पर्याय क्रमांक डी आपले रवींद्र जडेजा. हे तीनही ऑप्शन या ठिकाणी अगदी योग्य असणार आहेत. तर तिघा जणांनी या ठिकाणी काय केलेलं आहे तर I C C men's T twenty world कपच्या कॅटेगरीमधून या ठिकाणी रिटायरमेंट घोषित केलेली आहे. क्लिअर? I C C world कपवरती already आपण स्पेशल व्हिडिओ देखील बनवलेला आहे. जेव्हा वेळ असेल तेव्हा चॅनलवरती या, तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या. प्रश्न क्रमांक पाहूया आता. प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. पहिला प्रश्न स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के हा प्रश्न येणाऱ्या एक्झामला विचारला जाणार. लिहून घ्या, maharashtra राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सुजाता सौनिक असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सुजाता सौनिक असं त्यांचं नाव आहे. तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. या एक I A S अधिकारी आहेत आणि maharashtra च्या त्या पहिल्या महिला चीफ सेक्रेटरी बनलेल्या आहेत. दोन तीन पॉईंट अजून लिहून घ्या. एकोणीसशे साठ पासून maharashtra चे हे पंचेचाळीसाव्या क्रमांकाचे मुख्य सचिव म्हणून या ठिकाणी कामकाज पाहणार आहेत. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट लिहून घ्या, राज्याच्या चौसष्ट वर्षांच्या इतिहासामध्ये सर्वोच्च पदावरती विराजमान होणाऱ्या या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत आणि एकोणीसशे सत्त्याऐंशी बॅचचे भारतीय प्रशासकीय सेवा अधिकारी म्हणून ते या ठिकाणी जॉईनिंग झालेल्या होत्या. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच आपण काय करूया, नवनवीन नियुक्त्यांवरती आपण या ठिकाणी चर्चा करूया. जसं की लोकसभेचे प्रोटेम स्पीकर म्हणून भर्तृहरी महताब यांची नियुक्ती झाली. संसदीय कामकाज मंत्री म्हणून किरेन रिजिजू यांची नियुक्ती झाली. अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान, नॅशनल टेस्टिंग एजन्सीचे महासंचालक बनलेत प्रदीप सिंह खरोला, लोकसभेचे नवीन अध्यक्ष बनलेत ओम बिर्ला, इंटेलिजन्स ब्युरोचे महासंचालक बनलेत तपन कुमार डेका, अठराव्या लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता बनलेले आहेत राहुल गांधी. लष्कराचे नवीन उपप्रमुख बनलेले आहेत एन एस राजा सुब्रमणी. आणि त्याच्यानंतर maharashtra राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनले आहेत सुजाता सौनिक असं त्यांचं नाव आहे. गोष्टी समजतात, माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला लक्षात येते. आज या ठिकाणी मला तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे. तुम्हाला आठवते आपल्या चॅनलची सुरुवात केव्हा झाली होती? तर या ठिकाणी पहा, मी दोन फोटो दाखवलेले आहेत. आपल्या चॅनलची सुरुवात झाली होती एक जुलै दोन हजार वीसला आपल्या चॅनलची सुरुवात झाली होती. हा आपल्या चॅनलचा पहिला व्हिडिओ आहे, गोष्टी लक्षात घ्या. आणि काल काय तारीख होती? तर काल तारीख होती एक जुलै दोन हजार चोवीस. अक्षरशः या ठिकाणी आपल्या चॅनलला चार वर्ष कंप्लीट झालेले आहेत. महिन्यांमध्ये सांगायचं म्हटलं तर अठ्ठेचाळीस महिने कंप्लीट झालेले आहेत आणि दिवसांमध्ये सांगायचं म्हटलं तर एक हजार चारशे एकसष्ट दिवस या ठिकाणी आपण संपूर्ण केलेले आहेत, कंप्लीट केलेले आहेत. या चौदाशे एकसष्ट दिवसांमध्ये, या एक हजार चारशे एकसष्ट दिवसांमध्ये आपण अक्षरशः एकवीसशे पेक्षा जास्त व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. दोन हजार शंभर पेक्षा जास्त व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. किती आनंदाची गोष्ट आहे. हा जो काही प्रवास आहे माझा, हा जो काही पहिल्या व्हिडिओपासून एकवीसशे व्हिडिओपर्यंत जो काही प्रवास आहे, या प्रवासामध्ये मी काय शिकलं? पहिली गोष्ट, सर्वप्रथम सर्व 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 विद्यार्थी विद्यार्थिनींचं अगदी मनाच्या तळागाळापासून तुमचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन. तुमच्या सर्वांचं हे जे काही प्रेम आहे आपल्या चॅनलवरती आणि तुमचा जो काही या ठिकाणी मनातून जो काही सपोर्ट असतो आपल्या चॅनलसाठी, त्याच्यामुळेच हे चॅनल एवढं मोठं या ठिकाणी झालेलं आहे. चार वर्षामध्ये आपले जे काही सबस्क्रायबर आहेत ते पाच लाखाच्या वरती सुद्धा गेलेले आहेत. मी कधीच सबस्क्राईब करा किंवा लाईक करा याच्यावरती फोकस ठेवलं नाही. मी माझ्या या ठिकाणी कर्मावरती फोकस ठेवलेला आहे, माझ्या शिकवण्याच्या पद्धतीवरती फोकस ठेवलेला आहे. मी या संपूर्ण प्रवासातून फक्त तीन ते चार गोष्टी शिकलो जे की मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. सर्वात पहिली गोष्ट, तुमची दोन मिनिट मी एक्स्ट्रा घेतो. सर्वात पहिली गोष्ट, तुम्ही आयुष्यामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करा, मेहनत करा, कष्ट करा, तुमचा जो काही ध्येय आहे, तुमचं जे काही गोल आहे, ड्रीम आहे, ते फिक्स पाहिजे. म्हणजे तुमचा जो काही गोल आहे तो फिक्स पाहिजे, कागदावरती लिहून घ्यायचा. मग त्याच्यानंतर काय करायचं, ते तुमचं जे काही स्वप्न आहे त्याचे छोटे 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 तुकडे करायचे. मग एक तुकडा कंप्लीट करायचा, त्यानंतर दुसरा तुकडा कंप्लीट करायचा, एकदमच कंप्लीट करायच्या भानगडीत पडायचं नाही. त्याच्यानंतर शेवटच्या दोन गोष्टी मी शिकलो या संपूर्ण चार वर्षाच्या प्रवासामध्ये. डिसिप्लिन, शिस्त तुम्हाला पाहिजे. दिवसभरामध्ये तुमच्या मागे कितीही काम असू द्या, काही हरकत नाही, परंतु तुमचे जे काही स्वप्नाच्या दिशेने जाणारे जे काही रस्ते आहेत, जे काही कष्ट आहेत, त्याच्यामध्ये तुमची शिस्त पाहिजे, डिसिप्लिन पाहिजे. आणि शेवटची गोष्ट म्हणजे तुमचं हे जे काही सगळा प्रवास आहे, ही जी काही सगळी तुमची मेहनत आहे, याच्यामध्ये कन्सिस्टन्सी सगळ्यात जास्त महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. तुम्ही आजारी आहात, तुम्ही कोठे आहात, तुमच्या घरी कार्यक्रम आहे, हे काहीच देणं घेणं नाही. तुमच्या स्वप्नाच्या प्रती तुम्ही दररोज या ठिकाणी छोटे छोटे पावलं उचलत आहात का नाहीत, ते पाऊल एक पाऊल असू द्या किंवा दहा पावलं असू द्या, तुमच्या कामामध्ये कष्टामध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे. किती का मोठं स्वप्न असणार त्याला या ठिकाणी तुकड्या तुकड्यामध्ये कंप्लीट करायचा प्रयत्न करा. ठीक आहे, दोन मिनिट एक्स्ट्रा घेतलं त्याच्याबद्दल या ठिकाणी माफी असावी.
पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, maharashtra कृषी दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एक जुलैला आपण दरवर्षी या ठिकाणी maharashtra कृषी दिवस म्हणून आपण साजरा करतो. विशेष म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवायची काय गोष्ट आहे, हा जो काही तारीख आहे, ही जी काही दिनांक आहे एक जुलै, या एक जुलैलाच आपण बरेच दिवस या ठिकाणी साजरे करतो. कोणकोणते? जसं की आपण आत्ताच पाहिलं maharashtra कृषी दिवस, त्याच्यानंतर राष्ट्रीय डॉक्टर दिवस, त्याच्यानंतर राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, त्याच्यानंतर सी ए दिवस म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट डे असं म्हटलं तरी काय हरकत नाही, त्याच्यानंतर जी एस टी दिवस, त्याच्यानंतर वसंतराव नाईक जयंती, त्यानंतर maharashtra कृषी दिवस आपण आत्ताच पाहिलं, आणि त्यानंतर एस बी आय स्थापना दिवस. हे सर्व दिवस आपण एकाच दिवशी साजरा करतो, ते म्हणजे एक जुलैला. गोष्टी समजतात? ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, जय शहा यांच्याकडून सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक पुरस्कार कोणत्या खेळाडूला देण्यात आलेला आहे? बेस्ट फिल्डर म्हटलं तरी काय हरकत नाही. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सूर्यकुमार यादव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सूर्यकुमार यादव यांना जय शहा यांच्याकडून सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जे काही प्लेअर होते डेव्हिड मिलर यांना बाद करण्यासाठी त्यांच्या शानदार कॅचसाठी, झेलसाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. जय शहांकडून देण्यात आला. जय शहा कोण आहेत? तर भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सचिव आहेत. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आय. अजून एक लेटेस्ट न्यूज लिहून घ्या. बी सी सी आयने टी ट्वेंटी विश्वचषक जिंकणाऱ्या आपल्या टीम इंडियाला एकशे पंचवीस कोटी रुपयांची बक्षीस रक्कम या ठिकाणी जाहीर केलेली आहे. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर इंडियाला किती रुपये भेटले? तर दोन पूर्णांक पंचेचाळीस यू एस डी दशलक्ष जी काही रोख रक्कम आहे ती मिळालेली आहे. भारतीय रुपयेमध्ये सांगायचं म्हटलं तर अंदाजे वीस कोटीच्या या ठिकाणी जवळपास ही रक्कम मिळालेली आहे. ठीक आहे. ही जी काही या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बक्षिसाची रक्कम घोषित करण्यात आली एकशे पंचवीस कोटी, आणि हे जे काही या ठिकाणी नियामक आहेत कोण, बी सी सी आय, यांच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. B C C I full form मी आत्ता सांगतो, board of control for cricket in India, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय क्रिकेट नियामक मंडळ, ज्याची स्थापना डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये झाली. अध्यक्ष आहेत रॉजर बिन्नी, सचिव आहेत जय शहा, मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. सी ई ओ आहेत हेमांग अमीन, पुरुषांचे प्रशिक्षक आहेत राहुल द्रविड आणि महिलांचे प्रशिक्षक आहेत ऋषिकेश कानिटकर असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, पुढील परराष्ट्र सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, विक्रम मिस्री असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी नेक्स्ट फॉरेन सेक्रेटरी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अशाच पद्धतीचे यांच्या संबंधित काही महत्त्वाचे या ठिकाणी काय आहेत तर सचिव पद आहे, त्याच्यावरती नजर टाकूया. लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रधान सचिव, त्यांचं नाव काय आहे? पी के मिश्रा किंवा प्रमोद कुमार मिश्रा. त्यानंतर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत अजित डोवालजी. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे सल्लागार आहेत अमित खरे आणि तरुण कपूर.
गृह सचिव आहेत अजय कुमार भल्ला, परराष्ट्र सचिव आहेत विक्रम मिस्री, वित्त सचिव आहेत टी व्ही सोमनाथ आणि महसूल सचिव आहेत संजय मल्होत्रा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, युरोपियन काउन्सिलचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अँटोनियो कोस्टा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अँटोनियो कोस्टा असं त्यांचं नाव आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. पोर्तुगालचे माजी पंतप्रधान अँटोनियो कोस्टा यांची युरोपियन युनियनच्या युरोपीय परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. ते बेल्जियमचे चार्ल्स मिशेल यांची जागा घेतील आणि एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पदभार देखील स्वीकारणार आहेत. हे आहे युरोपियन काउन्सिलच्या अध्यक्षपदाबद्दल, बरोबर. मग आपण काय करूया, जे काही वेगवेगळे या ठिकाणी देश आहेत त्या देशांचे जे काही दोन हजार तेवीस चोवीस मध्ये नवनवीन प्रेसिडेंट अध्यक्ष बनले आहेत त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. फिनलँडचे आहेत नवीन अध्यक्ष अलेक्झांडर स्टब, मालदीवचे आहेत मोहम्मद मुइज्जू, इक्वेडोरचे आहेत डॅनियल नोबोआ, इजिप्तचे आहेत अब्देल फताह अल-सिसी, कॉंगोचे आहेत फेलिक्स शिसेकेडी, इंडोनेशियाचे आहेत प्रबोवो सुबियांतो, अझरबैजानचे आहेत इल्हाम अलिएव, स्लोवाकियाचे आहेत पीटर पेलेग्रिनी, तैवानचे आहेत लाई चिंगते, मेक्सिकोचे आहेत क्लॉडिया शिनबॉम, दक्षिण आफ्रिकेचे आहेत सिरिल रामाफोसा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, ग्लोबल लिवेबिलिटी इंडेक्समध्ये अव्वल क्रमांक कोणाचा आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, व्हिएन्ना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तीन पॉईंट लिहून घ्या. राहण्यासाठी जगातील सर्वोत्तम शहराचा मुकुट मिळालेला आहे व्हिएन्ना या शहराला, ऑस्ट्रिया या देशातील हा शहर आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या. दमास्कस नावाचे एक शहर आहे सिरियामध्ये, ते अजूनही या यादीमध्ये बॉटमला आहे. तिसरा पॉईंट लिहून घ्या. पाकिस्तानची कराची आणि बांगलादेशची राजधानी ढाका ही सर्वात या ठिकाणी जगातील सर्वात कमी राहण्यायोग्य शहरांमध्ये आहेत. यादीतील सर्वात खालच्या दहामध्ये ते बॉटमला आहेत. तुम्हाला या ठिकाणी फोटोच्या माध्यमातून दाखवतो. टॉप टेन पोझिशनमध्ये पहिल्या चार स्थानी कोण आहे तर ऑस्ट्रियामधील व्हिएन्ना शहर, डेन्मार्कमधील कोपनहेगन शहर, स्वित्झर्लंडमधील झुरिच शहर आणि ऑस्ट्रेलियामधील मेलबर्न शहर हे टॉप टेन पोझिशनमध्ये टॉप चारला आहेत. टॉप बॉटममधले जे काही पाच आहेत त्याच्यामध्ये कोण आहेत तर बॉटम पाचमध्ये कोणकोणते आहेत तर सगळ्यात खाली आहेत दमास्कस, सिरियामधील एक शहर आहे, त्यानंतर त्रिपोली लिबियामधील एक शहर आहे, त्यानंतर अल्जेरिज अल्जेरियामधील एक शहर आहे, त्यानंतर लागोस नायजेरियामधील एक शहर आहे आणि खालून वरच्या पाच नंबरच्या साईडला आहे कराची जे की पाकिस्तानमधील एक शहर आहे. कन्फ्युजन होत असेल तर व्हिडिओ थोडासा मागे घेऊन पाहू शकता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, अलीकडेच भारतीय नौदलाने कोणत्या देशामध्ये आयोजित RIMPAC R I M P A C एक सराव आहे, एक्झरसाइज आहे, त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक B America, United States of America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतीय नौदलाने अमेरिकेमध्ये आयोजित केलेल्या रिम्पॅक सरावामध्ये भाग घेतलेला आहे. जर तुम्हाला फिरवून विचारलं हा जो काही रिम्पॅक सराव आहे तो कोणत्या प्रकारचा या ठिकाणी सराव आहे, तर नौदल सराव आहे. आपण काल परवा अजून एक एक्झरसाइज पाहिली होती, हॉपेक्स एक्झरसाइज. हॉपेक्स नावाचा सराव तो भारतीय नौदल आणि इजिप्तियन नौदल यांच्या दरम्यान आयोजित करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, नुकतेच पहिली International Dairy Federation Asia Pacific शिखर परिषद कोठे संपन्न झालेली आहे? पर्याय क्रमांक ए कोची या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहिली International Dairy Federation Asia Pacific शिखर परिषद ही जी काही समिट आहे ती या ठिकाणी संपन्न झालेली आहे. लगेच नवनवीन समिट्सवरती आपण चर्चा करूया. दिव्य कला मेळा दोन हजार चोवीस झाला त्रिपुरामध्ये. शेहेचाळीसावी अंटार्क्टिक करार सल्लागार बैठक झाली आपल्या प्यारा भारतामध्ये. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आली नेदरलँडमध्ये. दहावा जागतिक जलमंच भरवण्यात आला बालीमध्ये. A I for good global summit दोन हजार चोवीस झालं स्वित्झर्लंडमध्ये. बायो इंटरनॅशनल कन्व्हेन्शन दोन हजार चोवीस अमेरिका. एकशे बारावी आंतरराष्ट्रीय कामगार परिषद स्वित्झर्लंड आणि पहिली International Dairy Federation Asia Pacific शिखर परिषद कोची या ठिकाणी भरवण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, केंद्र सरकारने सेंट्रल गव्हर्नमेंटने एक जुलै दोन हजार चोवीस पासून कोणते कायदे लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए भारतीय न्याय संहिता, पर्याय क्रमांक बी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि पर्याय क्रमांक सी भारतीय साक्ष्य कायदा. हे तीन लॉ, हे तीन कायदा लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे from the first July twenty twenty four. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, उषा ठाकूर यांना हिंदी संवाद कार्यक्रमामध्ये कितवा विश्व हिंदी सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बाराव्या क्रमांकाचा विश्व हिंदी सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, अलीकडेच कोणी साक्षी संरक्षण योजना सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत साक्षी संरक्षण योजना सुरू करण्यात आलेली आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे, काल एक जुलै दोन हजार चोवीसला संध्याकाळी सात वाजता जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस ही आपल्या चॅनलची सहा महिन्याची पी डी एफ लॉन्च झालेली आहे. बऱ्याच जणांचं या ठिकाणी काही कारणास्तव टेक्निकल इश्यूमुळे या ठिकाणी पेमेंट फेल झालेलं आहे. बऱ्याच जणांनी मला मेसेज केलेला आहे की सर अजून दोन तीन दिवस दोन चार दिवस या ठिकाणी ही पी डी एफ जी काही तुम्ही सेल करत आहात ती जी काही ऑफर आहे ती तशीच ठेवा नव्याण्णव रुपयाची. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण तुमचा देखील विचार करूया. बरेच आपले विद्यार्थी घ्यायचे अजून बाकी आहेत, कोणी जॉबच्या संदर्भात बाहेर आहे, कोणाची पेमेंट व्हायची बाकी आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी अजून दोन चार दिवस आपण ही जी काही ऑफर आहे नव्याण्णव रुपयाची आपण ही अशीच ठेवत आहोत. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे तर शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या नंबरला या ठिकाणी नव्याण्णव रुपयाचा स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. याच नंबरला तुम्ही Phone Pay किंवा Google Pay करू शकता आणि हा जो काही नंबर आहे या नंबरच्या व्हॉट्सअपला तुम्हाला स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. तुम्ही स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्हाला पी डी एफ या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. ही जी काही पी डी एफ आहे येणाऱ्या सर्व प्रकारच्या एक्झामसाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे आणि जेणे कोणी या ठिकाणी ही पी डी एफ परचेस केली आहे, पी डी एफची कंटेंटची क्वालिटी कशी, त्याच्यातली प्रश्नांची क्वालिटी कशी, नक्कीच फीडबॅक म्हणून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, बँक ऑफ बडोदाने टिंबटिंबला ब्रँड एन्डोर्सर म्हणून ऑनबोर्ड केलेले आहे. तर पर्याय क्रमांक ए सुमित नागल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जागतिक क्रीडा पत्रकार दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तीस जून, एकतीस जून, एक जुलै की दोन जुलै? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्त या ठिकाणी महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.